नक्की कुठलं आरक्षण बचाव करायचं त्यांना आहे?
ते त्यांना जर आपण विचारलं तर बरं होईल, मला विचारण्यापेक्षा.
आणि त्यांनी म्हणजे जे पक्ष आहेत सगळे राजकीय पक्ष, त्यांना आवाहन केले की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं की नाही हे त्यांनी जाहीर करावं.
आता असं आहे, आम्ही महाविकास आघाडीमधून त्यांनी यावं असं आम्ही त्यांना नेहमीच इन्व्हाइट करतो.
काँग्रेसची भूमिका काय असेल?
शेवटी सेक्युलर फोर्सेस एकत्र आले पाहिजे, हा हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे, पण ते नाही येत आहेत.
विधानसभेला किती जागा येतील? काल आशन मुश्रीफ म्हणाले की आमच्या एकशे पासष्ट जागा येतील. महाविकास आघाडीचा काय अंदाज आहे तुमचा? आपण ज्येष्ठ नेते आहात काँग्रेसचे,
महाविकास आघाडी सत्तेत येताना मला दिसते.
मी बोलतो.
त्यामागची कारणं काय असतील?
त्याच्यामागची कारणं अशी आहेत की जी कारणं लोकसभेमध्ये होती तीच कारणं इथे आहेत. हे जे युतीमध्ये आहे हे असंवैधानिकरित्या सरकार यांनी बनवलेलं आहे. एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन फोडलेलं आहे. खोके सरकार यांना म्हणतात. हे जग जाहीर आहे ना. तुम्ही आता इलेक्शन झाले म्हणून काहीही कराल आणि काही करायचा प्रयत्न कराल, काही चुनावी जुमले आणाल, याचा अर्थ असं नाही आहे की लोकं विसरलेत. ये जनता है, ये सब जानती है. तो सरकार.